शाळेला आलोय होय. दुसरं पोरगं जायचं, ते म्हणायचं ममद्या ममद्या उद्या शाळेला सुट्टी. तिसरं जायचं, चौथं जायचं. शाळेतली समधी पोरं ममद्याच्या घरला गेली आणि ममद्याला सांगू लागली, ममद्या ममद्या उद्या शाळेला सुट्टी. ज्या अर्थी शाळेतली समधी पोरं आली त्या अर्थी उद्या शाळेला सुट्टीच नाही, उद्या शाळेत नक्कीच काहीतरी आहे. ममद्यानं ठरवलं उद्या शाळेला जायचं. कवा नाही ते बेन सकाळी लवकर उठले, नाक बीक पुसले, आंघोळ केले आणि शाळेला गेले. शाळेच्या मागच्या भिताडावर चढले आणि वाकून बघितलं तर काय, पोरं वळीनं उभं होती. ममद्यानं साहेबान मास्तर पुढे उभे होते. ममद्यानं हळूच दप्तर टाकलं आणि धापकन उडी मारली. ती उडी पडली सुविचार सांगायला उभे राहिलेल्या पोरांच्या रांगेत. एक जायचं, सुंदर अक्षर हाच खरा दागिना, साने गुरुजी, ते निघून जायचं. दुसरं जायचं, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, लोकमान्य टिळक, ते निघून जायचं. जसा जसा ममद्याचा नंबर जवळ येऊ लागला तसं तसं ममद्याचं पाय लटा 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 कापायला लागलं. आता मगापासून मुख्याध्यापकांचं लक्ष मागं नव्हतं आणि किती बरोबर राहिल्यात बघावं तरी, म्हणून मुख्याध्यापकांनी मागं बघितलं आणि त्यांना ममद्या दिसला.